विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल योग्य राखायचा असेल तर त्यासाठी वृक्ष लागवड ही महत्वाची आहे. त्या दृष्टीनं पालघरमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिक्षक दीपक देसले आणि विद्यार्थ्यांनी सीडबॉल तयार करण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतलाय. यंदा या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस हजार सीडबॉल तयार केले आहेत. या बिया राज्यातल्या विविध जिल्ह्यात पाठवल्या आहेत. यामुळे खऱ्या अर्थानं पर्यावरण संवर्धनासाठी मोठा हातभार लागणार आहे. जाणून घेऊयात या उपक्रमाविषयी.
आपण निसर्गाचं देणं लागतो या सामाजिक भावनेतून पालघरमधील जिल्हा परिषद शाळेतील दीपक देसले या शिक्षकानं वृक्ष लागवडीचा विडा उचललाय. देसले यांनी शाळेतील मुलांना घेऊन एक शक्कल लढवली, ज्यायोगे गेल्या चार वर्षांपासून वृक्ष लागवड केली जाते. डहाणू तालुक्यातल्या लिलकपाडा इथल्या जिल्हा परिषद शाळेत देसले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सीड बॉल तयार करतात. सीड बॉल तयार करण्यासाठी बेहडा, आपटा, बहावा, चिंच, लांजरा, रिठा, बेल यासारख्या आयुर्वेदिक बिया गोळा केल्या जातात. त्यानंतर रक्तचंदन, ढोरगुंज, लालगुंज, करंज, बोर, अभय अशा झाडांच्या बिया इतर ठिकाणाहून आणायच्या. शेवटी माती, गांडूळ खत आणि या विविध झाडांच्या बिया हे सर्व एकत्रित करून त्यापासून हे सीड बॉल तयार करायचे.
आमच्या मुलांची पर्यावरणाविषयी जनजागृती होण्यासाठी आणि पर्यावरणाचं महत्त्व वाढण्यासाठी गेल्या चार वर्षापासून सीड बॉल ही एक संकल्पना मी राबवून घेतो. या सीड बॉलसाठी जवळजवळ मला एकशे तीस किलो बिया उपलब्ध झाल्या. बडोद्याचे अवधूत नगरकर यांचे वडोशर ट्रस्टकडून मला काही बिया मिळाल्या. काही वैशाली पाटील यांनी त्यांच्या मुलांकडून संकलन करून मला देवदार, रिठा, चिंचोक्या या बिया बऱ्याच प्रमाणात त्यांनी पाठवल्या आणि उर्वरित सर्व बिया माझ्या विद्यार्थ्यांनी, मग आपटा असेल, बेहडा असेल, बहावा असेल, या सर्व माझ्या मुलांनी गोळा केल्या आणि अशा प्रकारे एक मोठी सीड बँक तयार झाली आणि ती पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला बिया पुरवण्यात आम्ही यशस्वी झालो. आणि या छोट्याशा चार वर्षापूर्वी केलेल्या रोपट्याचं आज मला आनंद वाटतो की महाराष्ट्रात आपण कमीत कमी पाच लाख सीड बॉल जास्तीत जास्त अजून पुढे होऊ शकतात, पण पाच लाख सीड बॉल आपण तयार करायला आज तयार झालो आणि तयार होत आहेत.
लिलकपाडा शाळेतल्या विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस हजार सीड बॉल तयार केले आहेत. त्याचप्रमाणे या उपक्रमात सामील होऊन जिल्ह्यातल्या विविध भागातल्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी जवळपास दीड लाख सीड बॉल तयार केले आहेत. शिक्षक दीपक देसले आणि त्यांच्या शाळेतील मुलांनी तयार केलेल्या सीड बँकेमध्ये आता तीस ते बत्तीस प्रकारच्या झाडांच्या बिया जमा झाल्या आहेत.
आम्ही चिंचांच्या बिया आणल्या, भावाच्या शेंगा आणल्या, त्या फोडल्या आणि धुवल्या. आम्ही जंगलात टाकणार आणि मोठे झाल्यावर त्याला फळ फळे फळे लागतात, सावली मिळेल, ऑक्सिजन मिळेल.
याचा फायदा सगळ्यांना होईल.
यंदा पालघर जिल्ह्यासह धुळे, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, रायगड, नवी मुंबई, अमरावती, अकोला, नांदेड, चंद्रपूर, अहमदनगर या शहरात या बिया पाठवल्या गेल्यात. या माध्यमातून विविध भागातील शिक्षक आणि विद्यार्थी या पर्यावरणपूरक उपक्रमाशी जोडले गेले असून त्यांनी देखील आपापल्या भागात हा सीड बॉलचा उपक्रम सुरू केला आहे. हे सीड बॉल जून जुलै महिन्यात विविध ठिकाणच्या डोंगरांवर आणि इतर काही ठिकाणी टाकण्यात येणार आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी नवी झाडं तयार होतील. दीपक देसले यांच्या या अनोख्या कल्पनेला विद्यार्थ्यांची साथ लाभल्यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी त्यांनी सुरू केलेला हा उपक्रम अनेकांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरू शकेल. दूरदर्शन बातम्यांसाठी पालघरहून नीता चौरे.
पुणे जिल्ह्यातल्या रायरेश्वर पठारावर शेतकऱ्याच्या जिद्दीनं नव